बांगलादेशी घुसखोर रोहिंग्यांना कागदोपत्री आश्रय देणाऱ्या सेतू चालकावर कारवाई करा अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनातून केली आहे देशात बांगलादेशी घुसखोरांची संख्या वाढली आहे महाराष्ट्र आणि त्यातल्या त्यात अहिल्यानगर जिल्ह्यात घुसखोर अधिक वाढल्याचं दिसून येत आहे पुण्यातील स्वारगेट परिसरात बांगला एका बांगलादेशी घुसखोराकडून एका बांगलादेशी घुसखोराकडे आधार कार्ड पॅन कार्ड सह मतदान कार्ड आणि ड्रायव्हिंग लायसन्स देखील सापडलाय तर मालेगाव मध्ये एका दिल्याप्रकरणी तहसीलदार निलंबनाची कारवाई समोर आली आहे अल्ल्हानगर शहरात गेल्या काही महिन्यांपूर्वी जिहादी वृत्तीच्या सेतू चालकांमार्फत नकली शिक्के आणि बोगस आधार कार्ड बनवून देण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय नगर शहरात अधिक ते सेतू केंद्र हे जिहादी वृत्तीच्या सेतूचालकांकडे आहे जे नगर शहरांसह आजूबाजूच्या परिसरात बांगलादेशी रोहिंग्यांना कागदपत्री आश्रय सेतू चालक या रोहिंग्यांना आधार कार्ड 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 पॅन ड्रायव्हिंग लायसन्स यांसह रेशन कार्ड देखील काढून देत आहेत तहसील कार्यालयातील कर कर्मचारी वर्ग चिरमिरीसाठी या सर्व कागदपत्रांना मंजुरी देत आहेत तर हा सर्व प्रकार अत्यंत गंभीर असून आपण स्वतः याच जातीनं लक्ष घालून बांगलादेशी रोहिंग्यांना कागदपत्री आश्रय देणारे जे कोणी जिहादी वृत्तीचे सेतू चालक असतील अशा सर्वांची कारवाई करून सेतू केंद्र रद्द करण्याची मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे आमदार संग्राम यांनी केली आहे प्रतिनिधी अनिकेत गवळी न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहिल्यानगर आज आम्ही अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं आहे की जे आधार केंद्र आहेत सेतू कार्यालय आहेत या ठिकाणी जाणीवपूर्वक काही लोकांचे बांगलादेशी लोक जे आलेले आहेत जे स्थलांतरित बांगलादेश आहेत ते इथं बऱ्याच वर्षापासून आले त्यांच्याकडे कुठले कागदपत्र नव्हते पण जसा आता बांगलादेशचा विषय हा पुढे यायला लागलेला आहे इथं त्या लोकांना डुप्लिकेट आधार कार्ड असेल डुप्लिकेट ओळखपत्र असेल डुप्लिकेट रेशन कार्ड असेल हे निर्माण करायची टोळी एक जिहादी विचारांची टोळी या ठिकाणी निर्माण झाली आणि ती टोळी आता कुठतरी या लोकांना इथं आणणार आहे आणि यदा कदाचित बांगलादेशची परिस्थिती ज्या वेळेला जशी निर्माण झाली तशी जर या हिंदुस्थानामध्ये निर्माण झाली तर हेच लोक तुम्हाला सांगतो या ठिकाणी आपल्या उरावरती बसतील आणि म्हणून तशी वेळ येऊ नये तर आपल्या हिंदू लोकांनी एकत्र झालं पाहिजे जागृत झालं पाहिजे त्याच्याकरता कुठंतरी आवाज उठायचं काम आज या ठिकाणी आम्ही हिंदू सगळे कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी आलोत आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना त्या ठिकाणी यादी दिली आणि हे जे सेतू कार्य आहेत एका आयडीवरती जवळपास चार चार पाच पाच केंद्र चालवलं जातात हा सगळ्या नियमाच्या विरुद्ध आहे आणि यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे गुन्हा दाखल झाला पाहिजे हे जे काही बांगलादेशी लोक आहेत ते डुप्लिकेट पत्र बनवतात डुप्लिकेट सहाय्य मारतात आणि ज्यांचे थम नाहीत त्यांचे रबरी तम्प सुद्धा बनवून घेतलेले आहेत अशा देखील काही गोष्टी अनेक आमच्या लोकांसमोर आलेल्या आहेत पण आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सविस्तर माहिती दिली लेखी स्वरूपाचं निवेदन दिलं आहे आणि अशा प्रकारचे जिहादी लोकांचे जे काही कार्यालय आहेत ते लोकांचं लोकांचे इथं एक वेगळ्या प्रकारचे काही संबंध अधिकारी वर्गाशी जोडले गेले आहेत तिथं एक अधिकारी आहे जसा का आम्ही ऐकायचो एक जुन्या काळामध्ये एक गोरा खेळणार म्हणून एक वेगळं आपल्याला पाहायला मिळेल तसं एक इथं कुठल्यातरी कुठल्या तरी प्रकारचा एक अधिकारी तसा आलेला आहे आणि त्या अधिकाऱ्यांनी कुठेतरी हे लोक जिहादी विचाराची हाताशी धरलेत त्यांच्याबरोबर उठणं बसणं रात्रीचं बैठक चालू झालेली त्याची आणि त्याच्यामुळे त्या लोकांनाच फक्त केंद्र मिळ देण्याचं काम या अधिकाऱ्यांच्या वतीनं इथं केलं जातंय त्यामुळे त्याची सखोल माहिती आम्ही जिल्हा जिल्हाधिकारी साहेबांना दिली आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला खात्री दिली की याच्यावरती निश्चित कारवाई केली जाईल आणि असे लोक कुठल्याही प्रकारे पाठीशी घालणार नाही आणि जर याच्यामध्ये सुधारणा झाली नाही तर तो जो काही गोरा खैरणाऱ्यासारखा जो काही अधिकारी असेल तर त्याचा देखील आम्ही सगळे आम्ही हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते आम्ही त्याला नीट करण्याचं काम या ठिकाणी आमच्या वतीनं केलं राहिलं अशी खात्री आपल्या सर्व आमच्या अहिल्यानगरवासींना देतो